बालाघाटच्या पर्वत रांगेत असणाऱ्या धुनकेश्वर महादेवाच्या पावनभूमीत असणाऱ्या धुनकवाड येथे या भागाचे सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या माध्यमातून धुनकेश्वर या मंदिरासाठी लाखो रुपयाच्या निधीच्या माध्यमातून येथे मोठ्या प्रमाणावर विकास उभा राहिलेला आहे आणि आज 10 लक्ष रुपयाचं सभामंडप दिलेलं असल्यामुळे याचे उद्घाटन या धुनकड गावच्या नागरिकांच्या हस्ते होत असल्यामुळे धुनकड या गावचे माजी सरपंच सन्माननीय गोरख यादव यांच्या माध्यमातून सन्माननीय आमदार मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर धुनकेश्वर येथील महादेवाचे मंदिर एक आदर्श मंदिर बनवून हे बनवणार आहात. तरी या गावच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये उद्घाटन होत असून भविष्यात देखील आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या निधीच्या माध्यमातून विकास होणार आहे. याच्या अगोदर देखील आमदार महोदयांनी अनेक प्रकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध देऊन हे मंदिर एक सुजलाम सुफलाम आदर्श घडवण्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास उभा राहिलेला आहे. आणि हे जागृत देवस्थान असून व बुजुर्ग व हेमाडपंथी मंदिर होते व हे हेमाडपंथीच्या जागी आमदार साहेबांनी मोठ्या प्रमाणात निधी देऊन एक अतिशय चांगले बांधकाम दिसून येत आहे. व आज जे 10 लाख रुपयाचे निधीच्या माध्यमातून आमदार महोदयांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. व या गावचे सन्माननीय गोरखजी यादव यांच्या माध्यमातूनच त्यांचे सुपुत्र ह्या कारभार बघत असून आज उद्घाटन होत असल्यामुळे आपण या 10 लक्ष रुपयाच्या माध्यमातून श्री सभामंडप उभा होत आहे, काय म्हणता?
आमदार प्रकाशदादा यांनी वारंवार आमच्याकडं मागणीला सातत्यानं आमच्या मागणीला त्यांना प्राधान्य दिले आणि धुनकवाड नंबर 2 धुनकेश्वर मंदिर या ठिकाणी 23-24च्या आमदार फंडातून एक 10 लक्ष रुपयाचा निधी दिलेला आहे आणि त्याचं काम आज प्रत्यक्षात त्या सभागृहाचं काम आम्ही आज चालू केलेलं आहे. आणि इथून पुढेही प्रकाशदादा आम्हाला कायमस्वरूपी शब्द दिला आहे की तुम्हाला कायमस्वरूपी या मंदिराला निधी कमी पडू देणार नाही. आणि एक महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा बीड जिल्ह्यामध्ये एक सर्वात चांगलं सुंदर असं धुनकेश्वराचं मंदिर आम्ही इथं तयार करू. आणि याच्यापूर्वीसुद्धा दादांनी फॉरेस्टच्या माध्यमातून 40 लक्ष रुपयाचा निधी इथं फॉरेस्टला वर्ग केलेला आहे, त्याचं पण काम झालेलं आहे. सभामंडप पण पहिले पण झालेले आहेत आणि दादांचे आम्ही इथं सर्व गावकरी मिळून खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
या भागाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय आमदार सोळंके साहेब यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला असून त्यांनी आम्हा गावकऱ्यांना देखील शब्द दिलेला आहे की भविष्यात देखील या मंदिरासाठी आणि या गावासाठी जेवढा निधी लागेल तेवढा उपलब्ध करून धुनकड एक धारूर तालुक्यातील आदर्श गाव करून दाखवू अशी पण लाईव्ह दिवकला माहिती देताना या उद्घाटन पर 10 लक्ष रुपयाच्या माध्यमातून उद्घाटन झालेले धुनकड गावकरी लाईव्ह दिवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवकर, बीड.